2-3 दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान नाशिकमध्ये बँक खात्यात जमा झालेली रक्कम काढण्यासाठी आज महिलांनी बँक, पोस्टात आणि इतर ठिकाणांहून पैसे काढण्यासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. राज्यात प्रचंड चर्चा झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. यामुळे 13 ऑगस्टपासून एकाच वेळी 2 हप्ते महिलांच्या खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. मागच्या 3-4 दिवसात नाशिक जिल्ह्यातील लाखो महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्याचे संदेश मिळत होते. ही रक्कम जमा होत असल्याने महिलांमध्ये आनंदाचं वातावरण दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस संदर्भात मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण करून महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा केल्याबद्दल महिलांनी मुख्यमंत्र्यांचे आभार देखील व्यक्त केले आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला लाडक्या बहिणी योजनेने पैसे दिलेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद आहे भावाचा. त्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहे. हे पैसे आम्ही असे वापरणार, कोणत्याही कामाला कामा येतील. घर भाडं किंवा लाईट बिल हे भरू शकतो आम्ही गरीब गरीब महिला. त्याच्याबद्दल आम्ही खूप हे आभारी आहोत त्यांचे.
भाऊ का बहुत बहुत शुक्रिया. हमारे अकाउंट में 3000 रुपये आए रक्षाबंधन के, लाड़की बहन योजना.
याच दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासन सदस्य तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख लकी ढोकणे यांनी या योजनेसंदर्भात सर्व बँकांमध्ये जाऊन आढावा घेतला असून महिलांनी या योजनेसंदर्भात कुठली अडचण येणार नाही याची देखील काळजी लकी ढोकणे यांच्याकडून घेतली जात आहे.
महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत जो निधी महिलांच्या अकाउंटवरती 3000 महाराष्ट्र शासनाने लागू केला होता, एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता की येत्या रक्षाबंधनाला हे प्रत्येक महिलेच्या अकाउंटवरती हे पैसे येतील, तो खरोखर शब्द त्यांनी पाळला आणि आज सर्व महिलांच्या अकाउंटवरती पैसे येत आहेत. आज आपण बघू शकतात की खूप महिला या बँकेच्या आवारात आलेल्या आहेत ते 3000 रुपये काढण्यासाठी. उद्या सण आहे, उद्या तोंडावर सण असल्या कारणाने ते पैसे त्यांना लोक उपयोगी मिळणार आहे. यासाठी आपण बघू शकता प्रत्येक महिलेच्या, प्रत्येक बहिणीच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा आनंद आहे. खरोखर एकनाथ शिंदे साहेब यांचं सर्व महाराष्ट्राच्या वतीने खूप खूप आभार. मी अजूनही या लाडकी बहीण योजनेचा सदस्य असून मी सर्व महिलांना विनंती करतो, राहिलेल्यांनी आपले फॉर्म भरून घ्यावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या महिला अजूनही लाभापासून वंचित आहे अशा महिलांनी तत्काळ आपले फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन देखील लकी ढोकणे यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.